या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याचा जो अवतार आहे त्या अवताराची मीमांसा करतायत. नेमकं भगवान परमात्मा अवतार धारण का करतो? अवतार म्हणजे काय? अवतार या शब्दाचा अर्थ काय? विठाला विठाला. अवतार म्हणजे काय आणि नेमका अवतार घेणारा कोण आहे? कोण अवतार धारण करतो? या सगळ्या प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा अवतार या शब्दाचा अर्थ काय मी तुम्हाला सांगेन. अवतरती, तर अवतार या शब्दामध्ये अव हा विसर्ग आहे आणि या धातूमुळे अवतरती हा शब्द तयार झाला. अवतरती म्हणजे खाली येणं, वरून खाली येणं, त्याला म्हणायचं अवतार. विठ्ठल विठ्ठल. आणि अवतार नेमकं धारण कोण करतो? कोण अवतार घेतो? जीवाकडे तेवढं सामर्थ्य नाही, जीवाकडे तेवढं स्वातंत्र्य नाही अवतार घेण्याचं. पण माया रूपाने जो हा ईश्वर आहे, उपाधियुक्त असणारा जो भगवान परमात्मा आहे, फक्त त्यालाच अवतार घेण्याचा काय आहे? अधिकार आहे. जीवाला अवतार घेण्याचा अधिकार नाही. मी तुम्हाला थोडक्यात सांगते, जास्त विस्तार करत बसत नाही. मग हे अवताराचे प्रकार किती आहेत? देवाची रूप किती आहेत? तर एक आहे सगुण आणि दुसरा आहे निर्गुण. मग देवाचं मूळ रूप कोणतं आहे? तर देवाचं मूळ रूप आहे निर्गुण, अव्यक्त निराकार, जो गुणरहित आहे, ज्याला रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण एक तुझ रघुराया, मैं गुलाम वेनिया मैं गुलाम तेरा. ज्याला रंग नाही, ज्याला रूप नाही, देवा नाही नाव, देवा नाही गाव, देवा नाही ठाव, जो गुणरहित आहे, जो अव्यक्त आहे, त्रिगुण सारे निर्गुण हे सार. जो निर्गुण आहे, ज्याचं मूळ स्वरूप म्हणजे ज्याला रंग नाही, ज्याला रूप नाही, असा हा गुणरहित परमात्मा रूपाला येतो. अव्यक्त असणारा भगवान परमात्मा व्यक्त होतो, निर्गुण असणारा भगवान परमात्मा सगुण होतो, म्हणजे तो अवताराला येतो. विठ्ठल.
मग अवतार किती आहेत? भगवंताचे अवतार किती आहेत? अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी. अवताराच्या राशी आहेत. राशीमध्ये किती धान्य असतं बनसरे बाबा? राशीमध्ये धान्य किती असतं? असंख्य धान्य असतं. तसं भगवान परमात्म्याचे अवतार सुद्धा किती आहेत? असंख्य आहेत, अनंत आहेत. अनंत अवतार घेशी भक्ताकारण कनवाळू कृपाळू दिना लागे उद्धरणे. मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं अवतार म्हणजे काय, अवतार नेमकं कोण घेतो, अवताराचे प्रकार किती आहेत, अवतार किती आहेत. आणि पाचवा माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, भगवान परमात्मा केव्हा अवतार धारण करतो? भगवान परमात्मा अवतार का धारण करतो, कशासाठी, कोणत्या कारणासाठी अवतार धारण करतो? तर याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात.
धर्म रक्षावया अवतार घेती, धर्म रक्षावया अवतार घेती, धर्म रक्षावया अवतार घेती, धर्म रक्षावया अवतार घेती.
धर्म रक्षावया अवतार घेते, धर्म रक्षावया अवतार घेते, धर्म रक्षावया अवतार घेते, धर्म रक्षावया अवतार घेते.
आपुल्या पाळीती भक्त जाना, आपुल्या पाळीती भक्त जाना, अंबऋषीसाठी जन्म तोचियेला, अंबऋषीसाठी जन्म तोचियेला, अंबऋषीसाठी जन्म तोचियेला, अंबऋषीसाठी जन्म तोचियेला.
आपुल्या
भक्त
आपुल्या
आपुल्या
अमृताचे जन्म अंबरुषीसाठी जन्म तोची येले, अंबरुषीसाठी जन्म तोची येले.
धर्म रक्षावया अवतार घेती, धर्म रक्षावया अवतार घेती, आपुल्या पाळीती भक्त जन, आपुल्या पाळीती भक्त जन.
रक्षावया अवतार घे,
धर्म रक्षावया अवतार घेते,
धर्म रक्षावया
अवतार घेते,
आपुल्या पाळीचे भक्त जना, आपुल्या पाळीचे भक्त जना.
भगवान परमात्मा का अवतार धारण करतो? तर त्याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय देतात, धर्मरक्षावया अवतार घेशी आपुल्या.